समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडगाव येथील जयराम स्वामी विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजनं राज्यस्तरीय रोबोटिक स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. रोबोटिकच्या असणाऱ्या या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जयराम स्वामी वडगावच्या शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या रोबोटिक तंत्रज्ञानाच्या स्पर्धेमध्ये वडगाव स्वामी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मोठं यश संपादन केलंय. तसेच दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत हे विद्यार्थी पात्र ठरलेत. ग्रामीण भागातून तंत्रज्ञानाचं शिक्षण घेऊन तंत्रज्ञानाच्या दुनियेत यशस्वी झेप घेतली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात भारत देश हा कायमच अग्रेसर ठरला. त्यातच वडगाव जयराम स्वामी विद्यालयाचे विद्यार्थ्यांनी मोठं यश संपादन केलं. या स्पर्धेमध्ये अवधूत सपकाळ, ध्रुव तडसरे, आयुष राऊत, सिद्धेश मगर, रुद्र होनराव, रुद्र सुतार हे विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच या स्पर्धेसाठी प्राचार्य जे बी घारगे, पर्यवेक्षक पुजारी sir, M N Gharge, S T Gharge यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं सर्वत्र कौतुक होत आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, वडगाव जयराम स्वामी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.